नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे. आज तो आपल्याला सगळ्यांना जगवण्याचं काम करतो, भाजीपाला, फळं, धान्य देण्याचं काम करतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आपलेपणा आहे, आत्मीयता आहे. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना त्यांच्या मालाला योग्य पद्धतीनं भाव कसा मिळेल, त्यांना बाजारपेठ कशी मिळेल आणि त्यांचं एकंदरीतच आर्थिक परिस्थिती पण चांगली कशी राहील याबद्दल प्रत्येक सरकारने प्रयत्न करायचाच असतो, तो आम्ही पण करतो.
दादा, अजित अजित दादा अजित अजित मल्टीस्टेट बँकेमध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालाय.
दादा, पीएमआरडीएचा पीएमआरडीएचा रद्द झालाय. पीएम एक मिनिट मिनिट पीएमआरडीएचा
अनेक ठेवीदारांना त्या ठिकाणी अडचणी आली पुरंदरची
ते आज आज नाही झालं, त्याला बरेच वर्ष झाली. आपण फार उशिरा सांगताय. एक मिनिट, आत्ता नाही रे बाबा, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा वर्ष झाली, आठ दहा वर्ष. आणि त्याच्याबद्दल जी काही कार्यवाही असती सहकार विभागाकडनं ती सहकार विभागांनी केली पाहिजे, ते सहकार विभाग करेल. त्याचं कारण असं आहे, आजच माझ्याकडे एका पतसंस्थेच्या बद्दल सहकार आयुक्त सर्किट हाऊसला आलेले होते आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की ठेवीदारांच्या ठेवी देण्याच्या करता ज्या काही मॉर्गेज केलेल्या प्रॉपर्टी आहेत त्या ताब्यामध्ये घ्या, त्याचा एकशे एक प्र एकशे एकचं प्रकरण करा आणि ताब्यामध्ये घेऊन त्या तुम्ही लिख नाही लिलावात काढा. पद्धतीनं त्यांनी मला यादी पण दाखवली, लिलावाची तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आणि त्याच्यातनं ते पैसे घेऊन आपण त्या संस्थेच्या ठेवीदारांचे पैसे परत करणार आहोत. तशाच पद्धतीनं आपण जो मुद्दा मांडताय तोही मी त्यांना सांगेन की ह्याच्याही संदर्भामध्ये जिथं जनतेने विश्वासाने ठेवलेल्या पैशाच्या संदर्भामध्ये जर कुठल्या गोष्टी चुकीच्या घडलेल्या असतील तर सहकार विभागाचे राज्य सरकारचे जे नियम आहेत ते नियम कडक आहेत. त्याच्या संदर्भात कुठलाही राजकीय दबाव न येऊन देता पुढच्या कारवाई केल्या पाहिजेत असं मी सोमवारी आयुक्तांना सांगेन.
दादा, पीएम पीएमआरडीएचा डीपी जो रद्द झालाय प्रारूप आराखडा, त्याच्यामध्ये गडबड झाली होती म्हणून रद्द झाला की काय नेमकं कारण आहे आता?
त्या संदर्भात पत्रकार मित्रांनो आपल्यालाही माहिती आहे, बरंच काही दोन्ही उलट सुलट उलट सुलट बातम्या ह्या पहिल्यापासून त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आणि ह्या वेळोवेळी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर गेल्या आणि मुख्यमंत्री आज त्याचे अध्यक्ष आहेत. आणि ह्या सगळ्या बातम्या गेल्यानंतर माझ्या पालकमंत्री म्हणून माझ्याही कानावर अशा प्रकारच्या बातम्या यायच्या की दादा काही ठिकाणी चुका घडलेल्या आहेत, काही ठिकाणी बिल्डरांच्या असणाऱ्या जमिनी ह्याला व्यवस्थितपणे तिथं डीपीमध्ये कुठलंही रिझर्वेशन टाकलं गेलं नाही, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीवर टाकलं गेलंय. असं वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर सतत कुणी ना कुणी करत होतं, कुणी ना कुणी करत होतं आणि ह्या प्रकारच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पण गेल्या. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अखत्यारीमध्ये हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेताना ते मला म्हणाले की बाबा त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे म्हणलं का? माझं नेहमीच मत असं असतं, जर कुठं चुकीचं झालेलं असेल तर ते चुकीचं दुरुस्त केलं पाहिजे, ते कुणावर अन्यायकारक राहता कामा नये. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी मिनिट्सवर सही करत असताना त्यांच्या हस्ताक्षरामध्ये हे डीपी रद्द करून नवीन हे करायचा निर्णय घेतला.
पुरंदर.